देवीचं महात्म्य सांगावं एवढं आपण मोठे नाहीत गड्या, पण सांगू तुम्हाला देवीचं वर्णन तुम्ही आम्ही काय करणार हो. ती जगदंबा आहे, या विश्वाची जननी आहे ती, आदिमाया आदिशक्ती, विश्व चालवणारी ती आहे. अहो तिला जर क्रोध आला तर सगळ्या देवाला तिच्या समोर नतमस्तक व्हावं लागतं. आई शांत व्हा गड्या, या लेकराच्या कल्याणाकरता अहो या लेकरांचा सांभाळ करायचा असतो. तुम्हीच जर क्रोध धरला मनामध्ये तर या लेकरांचं कसं होईल हो. म्हणून ती माता सामान्य नाही, त्या मातेचा आपण जयघोष करतो. आता पटकन मी सांगून जाईल, नऊ दिवस त्या देवीचा आपण जागर करतो. किती दिवस? नऊ दिवस. किती? नऊ दिवस. नऊ दिवस का हो? नऊ दिवसच का जागर करायचा? नऊ दिवस जागर का करायचं? बरीच लोक नवे नवे आपल्या सगळ्याला माहित आहे, नऊ दिवस देवीने युद्ध केलं म्हणून नवरात्र. नऊ दिवस युद्ध केलं म्हणून आपण काय म्हणतो? नवरात्र. पण माझ्या बुद्धीने किंवा गुरुवर्याने मला जे सांगितलं, माझ्या वाचनात आलं, मी ते सांगून जाईल. नऊ दिवस याच्याकरता, याच्याकरता नऊ दिवस कशा करता? तर लेकरू जेव्हा जन्माला येण्याच्या अगोदर आईच्या उदरामध्ये असतं तेव्हा आईच्या पोटामध्ये किती दिवस असतो लेकरू? नऊ महिने, नऊ महिने नऊ दिवस. आता वरचे नऊ महिने सोडून द्या, आता ते नऊ दिवस. जेव्हा आईच्या गर्भामध्ये नऊ दिवस वरचे नऊ दिवस असतो ना, तेव्हा त्या लेकराला सगळं काही आठवतं. मागचा जन्म काय काय केलं होतं, काय काय करायचं होतं. मग तो जीवात्मा जेव्हा आईच्या गर्भामध्ये त्या नऊ दिवसाचा असतो तेव्हा तो जीवात्मा विचार करतो की अरे गेल्या जन्मात काय करायचं होतं, केलं काय, पण आता चुकलं, इथून पुढे तरी आपल्याला चांगलं करावं लागेल, इथून पुढे तरी या जन्माचं सार्थक आपल्याला करावं लागेल. म्हणून तो विचार पोटामध्ये. आणि ते नऊ दिवस त्या लेकराला वेगळी ऊर्जा प्राप्त होते की त्या जीवात्म्याला सगळं आठवायला लागतं, काय करायचं काय नाही, आपण देवाशी जोडलेलो ते सगळं आठवतं. बाबांना सांगू तुम्हाला. नंतर नऊ दिवसानंतर ते लेकरू या पृथ्वी तलावर येतं, आल्यानंतर मात्र सगळं विसरतं, काय करायचं होतं, काय करतोय, सगळं विसरून जातं. आणि विसरल्या ते विसरतं का माहित आहे का? कारण ज्या क्षणी त्या लेकराची आईला जोडलेली नाळ कापली जाते त्या क्षणी मात्र लेकरू सगळं विसरून जातं. का? नाळ जोडलेली आहे. आदिमाया आदिशक्तीशी सुद्धा आपलं नातं तसंच आहे. नऊ दिवस देवीचं तर बघा, हे नऊ दिवस एक एनर्जी आपल्यामध्ये निर्माण होते. नऊ दिवस आपण स्वतःला मी आहे असं म्हणत नाही, आम्ही देवीची लेकरं आहोत असं म्हणतो. एक ऊर्जा प्राप्त होते नऊ दिवस. आणि नऊ दिवसानंतर जेव्हा आता दहावा ते अरे दसरा येतो, दहा दिवस झाले की दसरा आला की दसऱ्याला मग आपल्याला काय करायचं? जेव्हा आता नऊ दिवस झाले देवीची नाळ तुटली गेली, पण नाळ तुटल्यानंतर मात्र नव्याने जन्म घ्यायचा आपल्याला. नव्याने का? दसऱ्या दिवशी प्रत्येक ठिकाणी रावण जाळला जातो. पण मला एक वाटतं, नऊ दिवस देवीचा जागर करून दसरा का आहे?
याचं कारण नऊ दिवस नऊ भक्तीचा वास आपल्या शरीरामध्ये करायचा. नवविधा काय जाणी जे भक्ती, नऊ प्रकारची भक्ती आहे. त्या नऊ प्रकारच्या भक्तीचा संचार आपल्यामध्ये नऊ दिवस करायचा आहे. आणि दहाव्या दिवशी जर एखादा अवगुण आपल्यामध्ये राहिला तर त्या अवगुणाचा नाश दहाव्या दिवशी करायचा आहे. म्हणून दहाव्या दिवशी काय आहे? दसरा, बरं का. पण बऱ्याच ठिकाणी दसऱ्याला फक्त रावण जाळला जातो. मेलेला रावण कितीदा जाळायचा बाबा, मेलेला रावण कितीदा जाळायचा. पण माझं एकच सांगणं आहे, त्या मूर्तीतला रावण जाळण्यापेक्षा कुठंतरी आपल्या अंतःकरणामध्ये वाईट विचाराचा जो रावण आहे, स्त्रियांकडे वाईट दृष्टीने पाहणारा जो रावण आहे, इतरांचा द्वेष करण्याचा जो रावण आहे, इतरांविषयी मस्करी, इतरांचा राग करण्याचा जो रावण आहे, या दसऱ्याला एकच माझं सांगणं आहे, या दसऱ्याला भले आपल्याला मूर्तीतला रावण नाही जाळता आला, नका अवश्य नका जाळू, परंतु आपल्या अंतःकरणातला वाईट विचारांचा रावण जाळा, आपल्या जीवनातला दसरा साजरा झाला. हे कळलं तर प्रत्येक दिवसाचं महिमा आहे बरं का बाबा. म्हणून नऊ दिवस आपण नऊ शक्तीचा संचार स्वतःमध्ये करायचा आणि दहाव्या दिवशी त्याचं काय करायचं, दहाव्या दिवशी एखादा अवगुण राहिला तर त्याचं नाश करायचं. याच्याकरता नऊ दिवसाची नवरात्र आणि नंतर आपला दसरा आपण म्हटलं जातो. अनेक महात्मे आहेत, अनेक वेगवेगळे कारण आहेत, तेवढी सांगायला आपल्याला वेळ नाही. आणि नंतर आपण घट बसवतो, प्रत्येकाच्या घरी घट बस बसवले जातात. बस घट बसवल्यानंतर घटामध्ये आपण प्रत्येक ते कडधान्य टाकतो, धान्य टाकतो बाबा, गहू, ज्वारी, बाजरी, मका सगळं आपण त्या घटामध्ये टाकतो. आणि हळूहळू जसे दिवस पुढे सरकत जातात तसे ते अंकुर असे उगवत जातात, ते अंकुर येत जातात बरं. आणि आल्यानंतर हे का केलं, याच्या पाठीमागं शास्त्र काय? आपल्या इकडं ते घट उठले की आपण काय करतो, ते सगळं जेवढं आपण केलंय ना इतक्या दिवस एवढं एवढं आलेलं असतं बाबा ते, पण एकदम उचलतो आणि रानात कुठंतरी नेऊन, नदीला वगैरे नेऊन आपण सोडतो. पण माझ्या ऐकण्यात असं आलं, माझ्या वाचनातही असं आलं बाबा की जुन्या काळातल्या लोकांनी असं का केलं होतं, हे का करायचं, घट का बसवायचे, हे कडधान्य का टाकायचं. एक जणा तर एक जणांनी तर मी विचारल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की महाराज असं का करायचं की जेव्हा ते अंकुर त्याच्यामध्ये टाकले, ते अंकुर आलेले असतात नऊ दिवसात, ते अंकुर जर एखाद्या मनुष्याने खाल्ले, ते अंकुर आलेले अंकुर जे बारीक बारीक कण असतात ते आलेले अंकुर जर एक जणांनी खाल्ले, एखाद्याने जर खाल्ले तर आयुष्यात त्याला कधी कॅन्सर होत नाही. हां, आजकाल बाबा कॅन्सरवर निदान नाही, पण ते जर खाल्लं तर, पण आपण काय म्हणजे मी पण नाही बरं का खाऊन बघितलं, मी ऐकून आहे नुसतं, मी प्रयोग केला, मला फायदा झाला की मी परत सांगेल तुम्हाला. पण ऐका, तसं जर केलं तर आयुष्यात कॅन्सर हो कॅन्सर होत नाही म्हणतात. पण ऐका, आपण काय करतो, आपण पा मागचं पुढचं काय आपल्याला माहीत नाही. आपण दहावा ते दहा झाले आपले, दसरा झाला की हा उचलायचा त्याचा शेवट करायचा, आपण त्याचं काही समजून पण घेत नाही. प्रत्येक गोष्टीच्या मागे एक कारण आहे, शास्त्रीय म्हणा वैज्ञानिक म्हणा, दोन्ही कारण आहे, पण ते समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून देवीचा जागर आपल्याला करायचा आहे. आणि देवीचा जागर करावा एवढे मोठे आपण नाही, पण आज लेकरू म्हणून देवीचा जागर करत असताना देवीला एकच म्हणणं, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्तांना, अगाध महिमा तुझा माऊली वारी संकटांना. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्तांना, अगाध महिमा तुझा माऊली वारी संकटांना. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारे, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारे. महाराजांचा अभंग फार गोड आहे. अगदी चार चरणाचे, फार चरणाचा नाही, चार चरणाचे, पण चार चरणाचा एवढा अर्थ आहे बाबा. महाराजांनी सांगावं, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. देवाला शरण जावं, पण कसं? सर्व भावानं. ज्याच्याकडे भाव नाही, आजपर्यंत थोडा विचार करा हो, आपण उपास तापास देव धर्म सगळं करतो, पण देव आम्हाला भेटला का? देव आम्हाला दिसला का? श्री गोंद्याकर, देव दिसला का? नाही दिसला. याचं कारण आम्ही देवासाठी करतो पण अंतकरणापासून नाही, भावापासून करत नाही. पण आजपर्यंत देव आम्हाला भेटला कारण अंतकरणापासून. अंतकरणापासून नाही, आमचं वर वरच असतं. देवाला शरण जातो आम्ही. आता साळण देवी मातेला आपण शरण वर वरच. आता नवरात्र चालू आहे म्हणून देवीचं दर्शन, नाही तर महिनाभर इकडं फिरकणार. तुमचं नाही सांगत आम्ही, बसलेले चांगले आहेत आपले. हं बाबा, आपलं काय सांग, वर वरच. आणि तुम्हाला सांगू, वरवरून केलं की लगेच कळतं. आता तुम्ही जर देवीला शरण जाऊन कीर्तन ऐकत असाल तर कीर्तन तुमच्या रोमा रोमात भिनेल, रोमा रोमात कीर्तन भिनलं जाईल. पण नाही शरण जाऊन उगा ऐकायचं म्हणून हे एवढी एवढी पोरगीने आपल्याला सांगणार आता असं म्हणून जर ऐकलं तर बाबा अवघड आहे. अंतकरणातून ऐकलं कीर्तन, शरण जाऊन ऐकलं, अंतकरणातून ऐकलं तर आपल्याला कळणार आहे. पहिल्यांदाच सांगते, उगं परत काही नको. अंतकरणातून ऐकलं तर तुम्ही गुन्हानी बसाल, नीट बसाल, व्यवस्थित ऐकचाल. आणि कीर्तन झाल्यानंतर ऐका. तुम्ही अंतकरणातून ऐकलं असेल ना, आणि समजा कीर्तन झालं आणि कीर्तन झालं आणि तुम्ही उठला, मंदिराच्या बाहेर गेला, ज्या ठिकाणी चप्पल सोडली त्या ठिकाणी गेला, आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला कळलं की तुमची चप्पल गेली. लय स्वच्छ बोलताय. आमच्या इकडे म्हणते चप्पल हाणली. हा, बाहेर गेलो, चप्पल सोडली तिथं, जर कळलं आपली चप्पल हाणली, जर चप्पल हाणली हे कळल्यानंतर अंतकरणापासून ऐकलं असेल तर, आणि न अंत ऐकायचं म्हणून ऐकलं असेल तर तुमचा भाव काय होईल माहिती आहे का? महाराजामुळेच गेली चप्पल, महाराजाच्या कीर्तनाला आलो होतो म्हणून पहिली शिवी कुणाला? आता महाराजालाच म्हणताय. हा, पहिली शिवी महाराजाला का? महाराजामुळे चप्पल गेली. आणि दुसरी शिवी, हा, ही चप्पल जाणाऱ्यालाच अनुभव असते बरं.
गेली का? आली पण बरं आहे तुमच्या चपलेचं. बाबा अंतकरणापासून ऐकलं, लक्ष देऊन ऐकलं, देवीवरती श्रद्धा ठेवून जर ऐकलं, तुम्ही काय म्हणसाल? अरे चप्पल गेली जाऊ द्या ना, लाख मोलाचं देवीचं गुणगान आपल्या मुखातनं झालं, हे काही कमी आहे का? चप्पल आज परवा उद्या घेता येईल आपल्याला. पण कधी म्हणेल आपण असं? अंतकरणातून ऐकलं, नाही ऐकलं तर काय येईल? पहिल्यांदा शिवीच येणार ना तोंडात. म्हणून कसं ऐकायचंय तुम्ही ठरवा. शरण जाऊन ऐकायचं, अंतकरणापासून ऐकायचं का वर वरचं ऐकायचं, हा तुमचा प्रश्न आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून अभंगामध्ये महाराज फार गोड सांगतात, देवाला शरण जावं पण कसं? सर्व भावानं जावं. पण आता महाराजांच्या अभंगाचा थोडा विचार केला तर म्हणून शरण जावे, प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक शब्दाचा विचार करा. म्हणून म्हणून देवाला शरण म्हणून शब्द कुठं वापरते तो बाबा? पाकिट जरा परवडणार होतं म्हणून आम्ही कीर्तन घेतलं, कीर्तन चांगलं होतं म्हणून आम्ही ऐकायला बसलो. म्हणजे म्हणून शब्द कुठं येतो? मध्यांतरी येतो, मध्यांतरी. पण महाराजांनी कुठं वापरला? सुरुवातीला. मग सुरुवातीला महाराज त्याच्या पुढचं काय? म्हणून का जायचं? सर्व भावान जायचं ठीक आहे, पण म्हणून का जायचं? देवाला शरण म्हणून का जायचं? त्याचं कारण देवाला शरण याच्याकरता जायचं कारण देवाने हे सगळं शरण जाण्याकरता दिलं. देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा,
देह भजना गोमटा, देवे दिला
देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह
भजना गोमटा. गोया झाला फाटा बाजिके बाजिकेचा, गोया झाला फाटा बाजिकेचा बाजिकेचा. देवे दिला देवे दिला देवे दिला देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
झालं. चला, देवे दिला देह, लक्ष आहे सगळ्याचं, लक्ष आहे का? बसणारे लक्ष लक्ष आहे ना सगळ्याच? किती लक्ष आहे बघू. देवे दिला देह भोजना गोमाटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. नाही कळलं मग परत या. देवे दिला देह भोजना गोमटा, तोया झाला फाटा. नाही कळलं परत या. आपल्याला काही लय वेळ आहे अजून. देवे दिला देह भोजना का भजना? मग कधी म्हणायचं मी घरी गेल्यावर? हा, देवे दिला देह, हा असं म्हणा ना, देवे दिला देह भजना. पण आता खरं खरं उत्तर द्यायचं, आपण भजना गोमटा केला का भोजना गोमटा केला? दोन तास कीर्तन आपल्याला नको वाटतं. दोन तास कीर्तनात बसायचं म्हटलं की आमच्या नाकी नऊ येतं. ह, पण त्याच जागी जर एखाद्या लांबच्या पाहुण्याने आपल्याला बोलवलं, लांबच्या म्हणण्यापेक्षा दौंडच्या पाहुण्याने आपल्याला जेवायला बोलवलं, पंधरा मिनिटाच्या आत कुठं जातंय? कारण निमंत्रण पोचवायचंय, जेवायला जायचंय, पंधरा मिनिटाच्या आत जाणार. कीर्तनाला यायचं म्हणलं लय वेळ अजून, दहा वाजता कीर्तन सुटायचं, नऊला जाऊन निमंत्रण. हे आहे आपल्याकडं बरं. मग विचार करा, आपण भजना गोमाटा केला का भोजना गोमाटा केला? आपल्याला शेवट मरता मरता असं नाही वाटत की शेवट आपल्या मुखामध्ये नाव यावं, कारण शेवट मुखामध्ये नाम येणं सुद्धा महत्वाचं आहे ना. कारण अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुका पार नाही. पण त्याच्याकरता शेवट नाव आलं पाहिजे. शेवट नाव येण्याकरता त्याला देह भजना गोमटा केला पाहिजे. पण आपण भोजना गोमटा केला म्हणून शेवट शेवट मरणाच्या गतीला आला. हं, आणि काय म्हणतो होय ग, काय म्हणतो? सुनबाई परवा दिवशी गावाला गेली होती माहेरात, मग येताना गुलाबजामचा डबा आणलाय. काय म्हणणं नाही, फक्त दोन गुलाबजामुनाचे गोळे दे मला बरं वाटलं. अगं म्हाताऱ्याची लई इच्छा नाही, पण जाता जाता दोन तरी गुलाबजामुनाच्या गोळ्या. देवाच्या गोळ्या नाही खाऊ वाटणार, देवाच्या नावाच्या गोळ्या नाही घेऊ वाटणार, पण काय खायचंय? गुलाबजामुन. का भोजना प्रिय झाला, भजना. हा, म्हणून खूप अवघड आहे बाबा. आणि ऐका, या देहामध्ये भजन करायचे विचार येण्याकरता अन्न सुद्धा तसं घेतलंच पाहिजे, पण आम्ही मात्र भोजना. म्हणून खरं सांगा, आता सगळ्याला माझ्या सांगण्यावर एक कळलं असेल की देवानं देह कशा करता दिला? भजना करता. मग आपण काय केलं पाहिजे? हा, म्हणून आपला देह काय पाहिजे? भजना गोमटा का भज भोजना गोमटा का भजना गोमटा? हा, मोठ्याने जरा आता, भजना गोमटा का भोजना गोमटा? भजना. महिला मंडळ भजना गोमटा का भोजना गोमटा? पकवाजे भजना गोमटा का भोजना गोमटा? किती मास्तर भजना, चोपदार भजना, विनकरी भजना, सिस्टीम आलं भजना, टाळकरी भजना, बसणारे भजना. आता उद्या जेवा की तुम्हाला मग सांगते कसं.
आता काय म्हणला तुम्ही? भजना. मग जेवण नाही लागत? हा, देवाच्या भजनाच्या अगोदर आधी पोटोबन मग जेवण लागत नाही असं नाही, पण आती केलं की होतं बाबा, माती होते. म्हणून मी एकच सांगेल की आहार सुद्धा चांगला पाहिजे, कारण युक्त आहार विहार नेम इंद्रियाशी सार. आणि खाणाऱ्यापेक्षा मला बनवणाऱ्याला सांगायचं आहे. तुमच्याकडे स्वयंपाक कोण बनवतं? कोण बनवतो? बनवतो कोण? भागा भागात बदल असतो. तुम्हीच बनवता ना महिला मंडळ स्वयंपाक? मग स्वयंपाक बनवताना जरा देवीची देवाची नावं घेऊन बनवत जा ग माय. हे स्वयंपाक बनवताना शांतीने असं केलं बया, सखूने असं केलं बया. आणि शंभर टक्के स्वयंपाक बनवणाऱ्या बनवणाऱ्याच्या मुखामध्ये डोक्यामध्ये जे विचार असतात तेच स्वयंपाकामध्ये उतरतं. आणि मग तुम्ही सांगा, त्या शांतीचं म्हणत म्हणत केलेलं खाल्ल्यावर तुम्हाला देवीचं नाव तोंडात येईल? हो, खरं खरं बोलायचं, येईल का? खरं बोलताय का? नाही येणार का? कारण त्या विचाराचं खाल्लंय. म्हणून आमचे बाबा सुद्धा म्हणतात की कीर्तनाच्या आधी कुणाच्या हातचं खायचं नाही, कारण यांनी जर शांती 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 म्हणत केला असेल स्वयंपाक आपण खाल्ला तर कीर्तनच शांती यायला बसली. त्याच्यामुळे खाताना सुद्धा बरं का, म्हणून महिला मंडळ स्वयंपाक करताना व्यवस्थित देवाचं भजन करत करा ना, देवाचं नामचिंतन करत करा ना. अहो देवाचं भजन करत जर केलं तर त्या भाकरीला किती फुगावं हे कळणार नाही, त्या चपातीला किती फुगावं कळणार नाही, त्या पोळीला किती फुगावं कळणार नाही. ऐका, अगोदरचे सगळे लोक, अगोदरच्या सगळ्या महिला मंडळ स्वयंपाक करताना देवाची नावं घेत देवीची नावं घेत करायची, म्हणून त्यांची भाकरी टम फुगायची, पोळी टम फुगायची, चपाती टम फुगायची. आता करणारी फुगती, मी केलं म्हणून घर चालतंय. आणि एक फेमस डायलॉग, मी म्हणून ऐकलाय का तुम्ही? मी म्हणून टिकली, दुसरी राहिली. बाबा म्हणते जा की मग. आ, बाबा लय अवघड आहे, पण ऐका, आहार प्र-, प्रत्येक गोष्ट आहार नाही, आहारही पाहिजे, पण त्याच्यासोबत भजन पाहिजे, कारण भजनाशिवाय जीवाचा उद्धार नाही. कशा करता दिले समजून घ्या ना. देवाने सगळं दिलं, दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन.